या व्हायरल व्हिडिओमध्ये ती कोकणी बाई त्या कुटुंबाला कशा प्रकारे बोलत आहे ते पहा. एक व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. व्हिडिओत एक कोकणी बाई एका कुटुंबाचा वाटेल त्या शब्दांमध्ये अपमान करताना दिसते. विशेष म्हणजे हा व्हिडिओ स्वतः त्या बाईनेच काढलेला आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका कधीचा आणि कुठला आहे याबाबत माहिती मिळालेली नाही. व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. एका चारचाकी गाडीमध्ये एक ते दोन कुटुंब कोकणात पर्यटनासाठी गेलेले दिसत आहेत. पर्यटकांनी रस्त्याच्या कडेला असलेल्या आंबा आंब्याच्या झाडाखालून म्हणजेच तिथे आंबे पडलेले आहेत आणि त्या पडलेले आंबे दोन ते तीन आंबे घेतले. खाली पडलेले असल्याने त्यांनी ते घेतले. तेवढ्यात आंबा बागेची मालकीन बाई आली. तिने व्हिडिओ काढतच सगळ्यांना जाब विचारायला सुरुवात केली. महिला, लहान मुलं यांची तमा न बाळगता त्यांनी लाज काढली. त्यांना चोर म्हटलं. एक चिमुकली आंबा मागत असतानाही तिने तो माघारी गी माघारी दिला नाही. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की आंबे खाली पडलेले आहेत ते आपल्याला दिसतच आहे की कारण की खाली पडल्यामुळे त्या आंब्यांना भेगा पडलेल्या आहेत आणि तरीसुद्धा या महिलेने त्या कुटुंबाला अक्षरशः त्यांची इज्जत काढलेली आहे. लहान मुलांचे सुद्धा विचार तिने केलेले नाहीत. व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघाच.
आंबे काढले? कुठून आलाय? आ?
आजी नागपूर से.
कुठून आलाय तुम्ही आणि काय करताय इथे थांबून?
आता थांबले, आता दिसले आम्ही तर थांबले.
नाही, आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले?
नाही नाही, आम्ही तिकडून आले बाबा.
अहो, पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक.
नाही नाही, आम्ही तिकडून पण आणलं.
किती आंबे घेतले?
तिकडून नाही घेतलं बाबा काही, आम्ही तिकडून आणलं. आम्ही
मला गाडीत बघायचं तुमच्या किती आंबे घेतले का.
गाडी कसं बघा तुम्ही.
चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का. किती आंबे घेतले का गाडीत?
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो, मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत? ते बेकार झालेले हे घेतले आंबे सगळे तुटलेले, पण काढा बाहेर.
दिले त्यांनी तुटलेले.